नमस्कार, MAJHA INDIA NEWS. Shri क्षेत्र तुळापूर येथे अजित पवारांचे अस्थी कलशाचे विसर्जन करण्यात आले.
मला काय सांगाल या हे सांगण्यात येत आहे की फ्लाईट काय झाली आहे की नाही झाली, का घातपात आहे?
28 तारखेला त्या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक काळा दिवस उगवला. बारामती येथे मुंबईहून विमानाने येत असताना जिल्हा परिषद निवडणुकांचा प्रचार चालू होत्या. बारामतीच्या 4 सभा सकाळी 9:30 पासून त्याची सुरुवात होणार होती आणि बारामती विमानतळावर उतरत असताना दादांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली. महाराष्ट्रामध्ये आपल्याच कुटुंबातील कोणीतरी गेलं आहे अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं. महाराष्ट्रातील घराघरात आता आम्हाला कोण वाली, आमचं राष्ट्रवादीचं कुटुंब असेल, महाराष्ट्रातील सर्व जनता असतील, त्या सर्वांची भावना आपण पोरके झालो अशीच झाली. आणि हा महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजा माणूस आपल्यातून गेला. अजूनही आम्हाला विश्वास बसत नाही की दादा आपल्यातून गेलेले आहेत. खरं तर म्हणजे अनेकांनी अनेक शंका उपस्थित केल्या, परंतु ज्येष्ठ नेते आमच्या सगळ्यांच्या आधारावर शरदचंद्र पवार साहेब यांनीही सांगितलेलं आहे की हा निव्वळ विमान अपघात आहे, याचं राजकारण करू नका. आता सध्या जे चाललंय ते राजकारण चाललंय, परंतु निश्चितपणे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची चौकशी व्हावी अशी केंद्राच्या विमानोड्डयन खात्याकडे मागणी केलेली आहे. चौकशी सुरू झालेली आहे, ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे. त्यामुळे हा घातपात आहे का षडयंत्र आहे का नॅचरल विमान अपघात आहे याचं उत्तर कालांतराने महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला मिळेल. परंतु आज तरी एवढं नक्की खरं आहे, आमचा हा दादा आमच्यातून गेलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक पदापासून, चेअरमन पदापासून राजकीय आयुष्याला सुरुवात करणारे दादा महाराष्ट्राचे खासदार झाले, राज्यमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले, 6 वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद झाले. उपमुख्यमंत्रीपदाचं एक रेकॉर्ड या राज्यामध्ये निर्माण केलं गेलं. अनेक शिक्षण संस्थांचे आश्रयदाते, खेळाडूंचे आश्रयदाते, अशी दादांची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला होती. असा माणूस गेलाय. त्यांनी कधीही आपल्या 40 वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये जात पात, हा माझा आहे का परका आहे, हा कुठल्या जातीचा आहे, असं राजकारण केलं नाही. नुकतंच राज ठाकरेंनी एक महिन्यापूर्वी सांगितलं की महाराष्ट्राच्या इतिहासातला हा एकमेव माणूस आहे की यानं राजकारण करत असताना 40 वर्षामध्ये कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही, कर्तृत्वाचं आणि विकासाचं राजकारण करणारा हा युगपुरुष आपल्यातून गेला आहे. आज ज्या या शिवछत्रपतींच्या, संभाजीराजेंच्या बलिदानामुळे पावन झालेल्या तुळापूर वडूजच्या भूमीमध्ये 550 कोटी रुपये तेथील विकासाला देण्याचं काम आपण इतिहास पाहिला. शिवछत्रपतींचा आणि शंभूराजांचा इतिहास आजही शेकडो वर्ष झाली तरी आम्ही विसरलेलो नाही आणि तो इतिहास पुन्हा जिवंत करण्यासाठी 550 कोटी रुपयाची मदत, 550 कोटी रुपयाचा भरीव निधी या परिसराला दिलाय. आणि आज आपण समोर पाहतोय की हे जे दालन तयार होत आहेत, रस्ते होत आहेत, ब्रिज होत आहेत, हे सगळं हा इतिहास पुन्हा ज्वलंत करणार आहे आणि ही सगळी दादांनीच केलेली कामगिरी आहे असं म्हटलं तर कदाचित त्यामध्ये वावगं ठरणार नाही. आज आम्ही जरी सगळे मंडळी दुःखात असलो, आम्ही जरी खऱ्या अर्थानं पोरके झालो, दादांना अग्नी देऊन 4-5 दिवस झाले, परंतु कुटुंबातील आमच्या राष्ट्रवादीच्या आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या असं झालं होतं की आम्हाला आता आधार कोण, आम्हाला वाली कोण. पहिली मागणी आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मी केली की राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी सुनेत्रा पवारांची नियुक्ती करावी आणि त्यासाठी या राज्याचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि देशाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांना सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तातडीची बैठक बोलवा आणि त्यामध्ये हा निर्णय करा. आणि आपण पाहतोय 2च दिवसापूर्वी अतिशय दुःखद अंतःकरणाने प्रचंड पहाड कोसळलेला असतानाही सुनेत्रा वहिनींनी या राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात घेतलेली आहेत. आजच देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना पुण्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे असं जाहीर केलंय. दुःखात जरी आम्ही असलो तरी कमीत कमी यामध्ये एक आशेचा किरण आहे की आम्हाला आधार देणार, आमची कामं मार्गी लावणार आणि या महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसाची बाजू घेणार अजितदादांच्या नंतर सुनेत्रा वहिनीच्या रूपाने आम्हाला कुठेतरी मिळालेला आहे. निश्चितपणे अजितदादांचा दिवस पहाटे 6 वाजता सुरू व्हायचा, रात्री 12-1 वाजता तो मावळायचा. प्रचंड काम, दिवसाला हजारो माणसांना भेटणारा हा माणूस, हजारो लोकांची कागद वाचून त्या कागदाला न्याय देणारा, त्या काय कामाला न्याय देणारा हा माणूस सुनेत्रा वहिनी किती वेगाने काम करणार आहे हे निश्चितपणे काय ठरवणार आहे. पण निश्चितपणे सर्वसामान्य माणसाच्या मनात हा दिवस आहे की सुनेत्राच्या वहिनींच्या रूपाने आम्हाला निश्चितपणे भविष्य काळामध्ये न्याय देण्याचं काम होईल. आज महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये दादांच्या ज्या अस्थी आहेत त्या अस्थींचं विसर्जन त्या ठिकाणी असणाऱ्या नद्या, त्या ठिकाणी असणारी वन, जमिनी यामध्ये झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला माहीत होतं, छोटा मुलगा सुद्धा चांद्यापासून बांध्यापर्यंत कुठं गेलात तर एकच वादा अजित दादा हे शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडायचे. सर्वसामान्यांच्या मनात ही भावना होती की अजितदादांचा वादा हा खऱ्या अर्थाने वादा आहे, जे होणार आहे त्यालाच ते हो म्हणणार, जे होणार नाही पक्षाने त्याला ते नाही म्हणणार. अशा प्रकारचा रोखठोक स्पष्ट वक्तेपणा हजरजबाबी असणारा हा आमचा नेता आमच्यातून गेलेला आहे. गेली 40 वर्ष युवक काँग्रेसपासून मी स्वतः अजितदादांबरोबर काम करतोय. अजितदादांच्या असंख्य आठवणी आहेत. कार्यकर्त्यांना जपायचं किती, जीव कसा लागवायचा, राबवायचं कशी, तर क्षणिक शांत कसं व्हायचं आणि कार्यकर्त्यांच्या पाठीवरून हात कसा फिरवायचा हे अजितदादांकडून खूपसं शिकण्यासारखं आहे. दादा आज आमच्यात नाहीत, पण आम्ही सर्वच दादांनी तयार केलेल्या आणि शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा असणाऱ्या कार्यकर्त्यांनी ही भूमिका घेतली की दादांच्या पाठीमागे ठामठोकपणे स्वर्गीय दादांना श्रद्धांजली जर व्हायचं असेल तर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री श्रीमती सुनेत्रा वहिनी पवार यांच्या पाठीशी ठामठोकपणे उभं राहून दादांचं जे अपूर्ण स्वप्न या महाराष्ट्राचं होतं, महाराष्ट्राला जे काही दादांना घडवायचं होतं ते जे अपूर्ण राहिलेलं आहे ते त्याचं काम सुनेत्रा वहिनींच्या हातून करून घ्यावं आणि वहिनींची पाठीशी ठामठोकपणे राहावं हा निर्णय आम्ही सगळ्यांनीच घेतलेला आहे. तुळापूरच्या आणि वरूच्या त्या भूमीला दादांनी न्याय दिलेला आहे. आमच्या या ठिकाणच्या नागरिकांची इच्छा होती की अस्थि कलश आलेला आहे, तो अस्थिचा कलश जर आमच्या त्रिवेणी संगमावर जर त्याचा विषय भीमा भामा आणि इंद्रायणीच्या या त्रिवेणी संगमावर जर त्याचं विसर्जन झालं, निश्चितपणे तुळापूरच्या या मातीतल्या माणसाला सुद्धा त्याचा आनंद होईल. म्हणून त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज दिवसभर आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्यालयामध्ये हजारो दादांना मानणाऱ्या पुणे जिल्ह्यातील शेतकरी बंधू असतील, कामगार बंधू असतील, शासकीय अधिकारी असतील, त्यांनी दर्शन घेतलं. आणि आज आता सायंकाळी सूर्यास्त होण्यापूर्वी या तुळापूर परिसरातील हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये या इंद्रायणीमध्ये दादांच्या अस्थीचं विसर्जन केलेलं आहे.
दादा, महाराष्ट्र अख्खा म्हणतो की याची चौकशी व्हावी, ह्याची चौकशी होणार का आणि कधी होणार हे स्पष्ट कधी चित्र?
निश्चितपणे माणसांच्या मनात शंका आहेत आणि स्वतः केंद्र सरकारच्या विमानोड्डयन मंत्रालयाने याची चौकशी समिती नेमलेली आहे आणि राज्यमंत्री आपल्या पुण्याचेच मुरलीधर मोहोळ आहेत, त्यांनीही 2 दिवसापूर्वी स्टेटमेंट केलेलं आहे की या अपघाताची सविस्तर चौकशी होईल आणि अपघात कशा पद्धतीने झाला, या दोष कुणाचा होता हे निश्चितपणे जनतेसमोर येईल, पण त्याला थोडा कालावधी लागणार आहे आणि तोपर्यंत निश्चितपणे आपण आपल्या भावना काबूत ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
सहावा माणूस कोण आहे याची अजून खात्री झालेली नाही असं सांगण्यात येते की सहावा माणूस कोण आहे, त्याचं नाव का पुढे येत नाही?
निश्चितपणे ते सुरुवातीला 6 माणसांचा मृत्यू झाला असं सांगितलं गेलं होतं. विमानात 5च बॉडी मिळून आलेले आहेत ही लोकांच्या मनातली एक शंका आहे. त्याची निश्चितपणे चौकशी आपण म्हणता त्याप्रमाणे होणे गरजेचं आहे.
उपमुख्यमंत्र्याची शपथ घेण्यात एवढी घाई का केली?
एक सांगू आपल्याला मी की मागणी मी केली, मलाही राज्याच्या कानाकोपऱ्यातून फोन आले की अजितदादांच्या चितेचा अग्नी अजून विझलेला नाही आणि सुरेशघुले प्रदेश उपाध्यक्ष म्हणून तुम्ही ही मागणी केली, पण माझ्या मनाला जे योग्य वाटलं मला तत्क्षणी ते जाणवलं. कारण आपण पाहताय ज्या दिवशी दादांचा अपघात झाला त्या दिवशी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी कुटुंबातील कार्यकर्त्यांच्या मनात येत होतं की भविष्यकाळात आमचं कसं होणार, आमच्या पक्षाचं कसं होणार, इथल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी केलेल्या शेतकऱ्यांचं कसं होणार, वीज बिल माफी केलेल्या शेतकऱ्यांचं कसं होणार, ज्या लाडक्या बहिणींना दादांनी दरमहा जो महाराष्ट्र शासनाच्या वतीने मदत दिली होती त्याचं कसं होणार, याला कुणीतरी वाली हवा आहे म्हणून हा निर्णय घेतला आणि वहिनीने अतिशय दुःखद अंतःकरणाने काळजावर दगड ठेवून शपथविधी केला. आपल्याला या देशाचा इतिहास माहिती आहे. इंदिराजी गेल्या 4 तासामध्ये राजीवजींनी या देशाची सूत्र घेतली. ती जर घेतली नसती तर या देशात काय झालं असतं, कसा हाहाकार माजला असता आणि कसा अजारक झाला असतं आपल्याला हे माहीत आहे. त्यामुळं त्या म्हणण्याला काहीच अर्थ नाही. शेवटी आज सूत्र घेतली आणि 4 दिवसांनी घेतली तरी महाराष्ट्राला दिशा देण्याचं कार्य आणि सैरभैर झाले कार्यकर्त्याला एक त्यांच्या पाठीवरून हात फिरवून भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे असं सांगण्याचं काम करणं कोणीतरी गरजेचं होतं, म्हणून तो शपथविधी लगेच झाला.
तुमच्या आदल्या दिवशी त्यांच्याशी भेट झाली त्यावेळेस तुमच्याशी शेवटचं काय बोलले दादा?
पण माझी आदल्या दिवशी भेट झाली नाही. ज्या दिवशी कॅबिनेट बैठक झाली मंगळवारी, आणि कॅबिनेट बैठक संपल्याबरोबर मला दादांचे PA Chaubey साहेब यांचा फोन आला. मी महाराष्ट्राचं काम करत असताना समन्वयक म्हणून राज्यामध्ये संपूर्ण काम करतो. पुणे जिल्ह्यामध्ये दादांच्या ज्या ज्या सभा होतात त्या सगळ्या सभांचं समन्वय करण्याचं कामाची जबाबदारी माझ्यावर असते. मध्यंतरी ज्या नगरपालिकांचा आणि नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक सभेचं समन्वय करण्याचं काम आणि दादांबरोबर संपूर्ण जिल्हा फिरण्याचं काम मला करण्यास सांगितलं गेलं होतं. आणि दादांना हे माहीत आहे की मी पक्ष संघटनेत दीर्घकाळ काम करीत असल्यामुळं हे काम अतिशय चांगल्यापणे सुरेश करू शकतो. त्यामुळं त्यांनी मला फोनवर सांगितलं की मी सभा दिलेल्या आहेत, मी उद्या बारामतीत सकाळी विमानाने येतोय. आमची त्या दिवशीची सकाळी पहिली सभा 9:30 वाजता माळेगाव या ठिकाणी बारामती परिसरात होती. 4 सभा त्या दिवशी बारामतीत होत्या. तदनंतर 29 तारखेला खेड तालुक्यातील इतर सभा दिल्या होत्या आणि 30 तारखेला माझ्या हवेली तालुक्यात उरुळी कांचन आणि लोणी काळभोर या ठिकाणी सभा करून दादा दौंड तालुक्यात जाणार होते. आणि या सगळ्या सभाचे निरोप आणि समन्वय करण्याची माझी जबाबदारी माझ्यावर होती. परंतु पहिले सभेसाठीच येताना, पक्षाच्या कामासाठी येत असताना दादांचं हे अकाली जाणं झालेलं आहे. त्याचं प्रचंड दुःख तुम्हा आम्हा सगळ्यांनाच आहे.
दादांची इच्छा एकच होती, संभाजी महाराजांवर जास्त प्रेम होतं दादांची. आज दादांना दादा नव्हते संभाजी महाराजांसारखे त्यांचं रक्त सळसळत होते, त्यांनी कामं तशी केली. आणि आज या हस्ते इथं आल्या तिन्ही नद्यांना इंद्रायणी भीमा मामा ही कुणी संकल्प काढली, बरं झालं. संभाजी महाराजांवर मांडली ते बरं झालं. आज इथं भाऊ बोलले आत्ता की आम्ही सगळी दादांच्या मागे काम करू, तर संभाजी महाराजांकडे बघून सांगतो रक्त गरम होतंय दादांच्या मागे आम्ही थांबतो कमी उभे. भाऊ हेच सांगतो तुम्हाला, तुम्ही बोलले मला लेख अंगाला काटा आला, बस एवढंच बोलतो मी, दोन शब्द मी मला थांबवतो.
MAJHA INDIA NEWS, Shri क्षेत्र तुळापूर.